शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी market, Malkapur road, Buldhana.
प्लंबींगचे साहित्य चोरी करणारे आरोपी पकडले. चोरीचे साहित्य विकत घेणाऱ्या भंगार व्यापाऱ्याला केले सह आरोपी. भंगार व्यापाऱ्यांनी चोरीचे साहित्य विकत घेतले तर त्यांनाही गुन्ह्यात सह आरोपी करू, असा इशारा buldhana शहरातील भंगार व्यापाऱ्यांना ठाणेदार नरेंद्र ठाकरेंनी दिला आहे. बुलढाण्यातील पोलीस वसाहतीतील चोरलेले प्लंबरचे साहित्य buldhana शहरातील एका भंगार व्यापाऱ्याने विकत घेतल्याने त्याला देखील गुन्ह्यात सह आरोपी करून अटक करण्यात आली आहे. buldhana शहरातील पोलीस वसाहतीमध्ये 100 क्वार्टर्सचे काम सुरू असून या कामावरून जवळपास 3 लाखांचे प्लंबिंग साहित्य चोरीस गेले होते. दरम्यान या प्रकरणी गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी गोपनीय माहितीच्या आधारे संतोष मोरे वय वर्षे 20 तसेच इतर 2 अल्पवयीन आरोपींना ताब्यात घेतले आहे. तर चोरून नेलेले सदर साहित्य विकत घेणाऱ्या एका भंगारवाल्याला देखील गजाआड केले आहे. या आरोपींकडून पोलिसांनी जवळपास 90% मुद्देमाल हस्तगत केला आहे. दरम्यान शहरातील भंगारवाल्यांनी चोरीचा माल विकत घेऊ नये, अन्यथा त्यांनाही चोरीच्या गुन्ह्यात सह आरोपी करण्यात येईल, असा इशारा ठाणेदार नरेंद्र ठाकरे यांनी दिला आहे.
अपराध क्रमांक 501/2024 अन्वये एक 380 427 34 भारतीय दंड विधान अन्वये एक गुन्हा दाखल झालेला होता. सदर गुन्ह्यामध्ये जी नवीन नूतनीकरण पोलीस वसाहत जी आहे याच्यामध्ये जवळपास 100 क्वार्टरमध्ये याच्यामध्ये प्लंबिंग सामान जे असते नवीन लावलेलं सर्व नळ आणि सर्व साहित्य जवळपास 3 लाखाचं साहित्य जे आहे चोरीस गेलेलं होतं. तर याचा आम्ही जो आहे गोपनीय माहितीच्या आधारे याच्यामधील आरोपीचा आम्ही शोध घेतलेला असून जवळपास 90% जो मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. यातील जे 2 आरोपी आहेत यातील एक आरोपी संतोष घोडे वय 20 वर्ष, त्याच्यानंतर बाकीचे 2 जे आहेत हे अल्पवयीन असल्यामुळे याची तुम्हाला नाव घेता येणार नाही. पण याच्यामधील जो माल ज्यांनी विकत घेतलेला आहे, जे भंगार दुकानदार जो आहे हाफिज खान वजीर खान यांनासुद्धा अटक केलेला आहे. त्याचबरोबर अशा प्रकारचे जे चोरी झालेले आहेत जवळपास 6 ते 7 प्रकारे जे छोट्या मोठ्या ज्या चोऱ्या झालेल्या आहेत त्यासुद्धा पोलीस स्टेशन buldhana शहर येथे उघडकीस आलेल्या आहेत आणि याच्यामध्ये सुद्धा जे भंगार व्यापारी जे आहेत त्यांनासुद्धा आरोपी करण्यात आलेला आहे. मी भंगार व्यापाऱ्यांना एक buldhana शहर पोलीस स्टेशनच्या वतीने आवाहन करतो की आपण कुठल्याही प्रकारे चोरीचा माल जो आहे हा विकत घेऊ नये. आपल्यास याच्यामध्ये जर असे आढळून आल्यास नक्कीच या गुन्ह्यामध्ये जे आरोपी केलेले आहेत आपणासुद्धा याच्यामध्ये आरोपी करण्यात येईल.